नमस्कार मित्रांनो, मी तुमचे माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत करतो. आपला प्रश्न क्रमांक 1, भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? याचे पर्याय A Brahmaputra, B Ganga, C Godavari, D Krishna. याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी गंगा. प्रश्न क्रमांक 2, ब्रह्मपुत्रा नदी भारतात कोणत्या राज्यातून प्रवेश करते? याचे पर्याय A Sikkim, B Arunachal Pradesh, C Assam, D Nagaland. याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी अरुणाचल प्रदेश. प्रश्न क्रमांक 3, कावेरी नदी कोणत्या राज्यातून उगम पावते? पर्याय A Tamil Nadu, B Kerala, C Karnataka, D Andhra Pradesh. याचे योग्य उत्तर आहे पर्याय सी कर्नाटक. प्रश्न क्रमांक 4, सिंधू नदीचा उगम कोणत्या देशात होतो? पर्याय ए भारत, बी चीन, सी नेपाळ, डी पाकिस्तान. याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी चीन. प्रश्न क्रमांक 5, महानदी कोणत्या राज्यातून वाहते? पर्याय ए छत्तीसगड, बी ओडिसा, सी महाराष्ट्र, डी बिहार. याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी ओडिसा. प्रश्न क्रमांक 6, लुनी नदी कोणत्या राज्यात मुख्यतः वाहते? याचे पर्याय A Gujarat, B Rajasthan, C Punjab, D Haryana. याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी राजस्थान. प्रश्न क्रमांक 7, चंबळ नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? पर्याय A Ganga, B Yamuna, C Sindhu, D Brahmaputra. याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी यमुना. प्रश्न क्रमांक 8, सरयू नदी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? पर्याय A Bihar, B Uttar Pradesh, C Madhya Pradesh, D Jharkhand. याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी उत्तर प्रदेश. प्रश्न क्रमांक 9, गोदावरी नदी कोणत्या समुद्रात मिळते? पर्याय ए अरबी समुद्र, बी बंगालचा उपसागर, सी लक्षद्वीप समुद्र, डी हिंद महासागर. याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी बंगालचा उपसागर. प्रश्न क्रमांक 10, सतलज नदी कोणत्या नदी प्रणालीचा भाग आहे? याचे पर्याय A Ganga, B Brahmaputra, C Sindhu, D Godavari.
याचे योग्य उत्तर आहे पर्याय सी सिंधू. प्रश्न क्रमांक 11, साबरमती नदी कोणत्या राज्यात आहे? याचे पर्याय A Maharashtra, B Gujarat, C Rajasthan, D Madhya Pradesh. याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी गुजरात. प्रश्न क्रमांक 12, दामोदर नदी कोणत्या राज्यात प्रसिद्ध आहे? याचे पर्याय A Odisha, B Bihar, C Jharkhand, D Paschim Bengal. याचे योग्य उत्तर आहे पर्याय डी पश्चिम बंगाल. प्रश्न क्रमांक 13, पेन्नार नदी कोणत्या राज्यातून वाहते? याचे पर्याय केरळ, बी कर्नाटक, सी आंध्र प्रदेश, डी गोवा. याचे योग्य उत्तर आहे पर्याय सी आंध्र प्रदेश. प्रश्न क्रमांक 14, ब्रह्मणी नदी कोणत्या राज्यात आहे? याचे पर्याय पश्चिम बंगाल, बी ओडिसा, सी आसाम, डी बिहार. याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी ओडिशा. प्रश्न क्रमांक 15, यमुना नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? पर्याय गंगा, B Sindhu, C Godavari, C Brahmaputra. याचे योग्य उत्तर आहे पर्याय ए गंगा. प्रश्न क्रमांक 16, सोन नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? पर्याय गंगा, B Yamuna, C Godavari, D Mahanadi. याचे योग्य उत्तर आहे पर्याय ए गंगा. प्रश्न क्रमांक 17, गोदावरी नदीची लांबी अंदाजे किती आहे? याचे पर्याय आहेत पर्याय ए 1200 किमी, बी 1465 किमी, सी 1800 किमी, डी 2100 किमी. याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी 1465 किमी. प्रश्न क्रमांक 18, घागरा नदीचा उगम कुठे आहे? पर्याय आहेत पर्याय नेपाळ, बी भारत, सी चीन, डी भूतान. याचे योग्य उत्तर आहे पर्याय ए नेपाळ. प्रश्न क्रमांक 19, बेतवा नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? चे पर्याय आहेत A Ganga, B Yamuna, C Chambal, D Narmada. याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी यमुना. प्रश्न क्रमांक 20, शरावती नदी कोणत्या राज्यात आहे? याचे पर्याय आहेत A Kerala, B Karnataka, C Goa, D Maharashtra.
याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी कर्नाटक. प्रश्न क्रमांक 21, पेरियार नदी कोणत्या राज्यात वाहते? पर्याय ए तामिळनाडू, बी केरळ, सी कर्नाटक, डी आंध्र प्रदेश. याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी केरळ. प्रश्न क्रमांक 22, कोसी नदीला कोणत्या नावाने ओळखले जाते? याचे पर्याय आहेत ए दुःखाची नदी, बी बिहारची शोक नदी, सी विनाशक नदी, डी पूर नदी. याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी बिहारची शोक नदी. प्रश्न क्रमांक 23, झेलम नदी कोणत्या नदी प्रणालीचा भाग आहे? पर्याय ए गंगा, बी ब्रह्मपुत्रा, सी सिंधू, डी गोदावरी. याचे योग्य उत्तर आहे पर्याय सी सिंधू.